सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं अनाथ मुलांना फराळ वाटप करून शिवसेनेच्या वतीनं आषाढी एकादशी नाशिकमध्ये साजरी करण्यात आली. अनाथ मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांना आवश्यक सुविधा मिळाव्यात यासाठी शिवसेनेनं हा स्तुत्य उपक्रम राबवला. प्रभाग क्रमांक वीस मधील महानगरपालिका शाळा क्रमांक एकशे दहा या शाळेत सुभाषचंद्र बोस अनाथ आश्रमात मोठ्या प्रमाणात अनाथ मुले आहेत. या मुलांसाठी आषाढी एकादशीच्या निमित्तानं shivsena पक्षाच्या वतीनं मुलांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद हा बघण्यासारखा होता. खऱ्या अर्थानं मुलं ही देवाघरची फुलं आहे असं म्हटलं जातं. याच मुलांच्या माध्यमातून साक्षात पांडुरंगाचं दर्शन झालं. या मुलांना भविष्यामध्ये मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे प्रयत्न करणं गरजेचं आहे त्यासाठी shivsena कायमच कटिबद्ध राहील. तसंच मुलांच्या शिक्षणासाठी गणवेश, वह्या, पुस्तके अथवा इतर साहित्य असेल ते पुरवण्याचं काम शिवसेनेच्या वतीनं नक्की केलं जाईल असं shivsena सहसंपर्क प्रमुख गणेश कदम यांनी यावेळी नमूद केले.
रामकृष्ण हरी. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने shivsena पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक वीसच्या माध्यमातून आज या ठिकाणी एकशे दहा महानगरपालिका शाळेमध्ये अनाथ मुलं जी आहेत, ते वसतिगृह आहे, त्या वसतिगृहामध्ये खऱ्या अर्थाने ह्या मुलांसमवेत आषाढी एकादशी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी साजरी केली आहे. shivsena पक्षाच्या वतीने या ठिकाणी खिचडीचं वाटप करण्यात आलं आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने विठ्ठल रुक्माईचं दर्शन या मुलांच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना झालेलं आहे. आपण सर्व बघत आहात की देशामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आहे आणि यामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण शिवसेनेची वाटचाल सुरू आहे. शिंदे साहेब सांगतात की तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत आपण पोहोचत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपला विचार हा रुजत नाही. आणि खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी सांगितलंय की सामान्य जनतेचा आधार बना, सामान्य जनतेला न्याय द्या आणि खऱ्या अर्थाने येणारी उद्याची जी पिढी आहे, म्हणजे तरुण टिकला तर देश टिकेल, तरुण घडला तर देश घडेल असं आपण म्हणतो. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की या तरुणांना खऱ्या अर्थाने बळ देण्याची गरज आहे, यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. यांच्या माध्यमातून आज शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोर असतील, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख ओ ओमकार चव्हाण जे असतील आणि सर्वच पदाधिकारी शिवसेनेचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघत असाल की या माध्यमातून मुलांना या ठिकाणी मोफत शिक्षण दिलं जातं आणि त्याच माध्यमातून महानगरपालिका जी नगरविकास खातं जे साहेबांकडे आहे त्या माध्यमातून साहेबांनी या ठिकाणी मुलांची जबाबदारी ही शिवसेनेने घेतलेली आहे. यापुढेही कुठेही कुठलीही मदत त्यांना लागेल, म्हणजे वह्या पुस्तकांची असेल, गणवेशाची असेल किंवा इतर साहित्य असेल, तर संपूर्णपणे या ठिकाणी शिवसेनाच्या वतीने आम्ही त्यांना मोफत देणार आहोत, एवढं या ठिकाणी सांगतो.
रामकृष्ण हरी.
आज आषाढी एकादशी आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण नाशिककरांना आमच्या शिंदे साहेबांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं त्यांना मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो. आज प्रभाग क्रमांक वीसमध्ये आमचे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख गणेश भाऊ कदम यांच्या सहकार्याने महानगरपालिकेची शाळा क्रमांक एकशे दहामध्ये एक छोटं वसतिगृह आहे आणि या वसतिगृहामध्ये चौथी ते आठवीपर्यंत शिकणाऱ्या सर्व मुलांना आज आषाढी एकादशी निमित्त त्यांना या ठिकाणी फराळाचं वाटप करण्यात आलं. मी गणेश भाऊंना शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून या प्रभागामध्ये छोटे मुलं असतील, मुली असतील, वृद्ध असतील, या सर्वांचं या ठिकाणी त्यांच्या सहकार्याने त्यांच्या हातून या सर्वांचं या ठिकाणी कल्याण हो. मी आई जगदंबेला प्रार्थना करतो का त्यांचं असंच उर्वरित आयुष्य, भावी आयुष्य त्यांना या ठिकाणी सुखाचं समाधानात जावं. मी शिवसेनेच्या वतीनं त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. असंच समाजसेवा त्यांच्या हातून घडत राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी shivsena उपजिल्हा प्रमुख शिवाजी भोर यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर shivsena भर देणार असून भविष्यातील पिढी घडवण्यासाठी shivsena कायमच त्यांच्यासोबत असेल असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाचे आयोजन प्रभाग क्रमांक वीस मधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आलेले होते. यावेळी युवा सेना उपजिल्हा प्रमुख ओमकार चव्हाण, विभाग प्रमुख निलेश गुंजाळ, सिद्धेश विस्पुते, प्रसन्न कदम, shivsena प्रभाग क्रमांक वीसचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.